बातमी आहे राजकीय वर्तुळातून. कुणीही काड्या टाकण्याचा प्रयत्न केला तरी आमचे संबंध चांगले आहेत असा टोला फडणवीसांनी जरांगे पाटलांना लगावलाय. एकनाथ शिंदेंना फडणवीस काम करू देत नाहीत असा आरोप जरांगेंनी केला होता.
शिंदे साहेबाला फडणवीस साहेब काम करू देत नाहीत. त्या टायमाला बोललो आपण मीडियाचे बांधव म्हणले नाही नाही, ते तर फडणवीस साहेब म्हणले एका चॅनलच्या व्यासपीठावरती होते त्यावेळेस ते म्हणले तिथं मी अडवतच नाही, म्हणावं शिंदे साहेबांनी अडवतो आता कोणी म्हणन का सांगत नाही. ते याच्या अगोदर असं म्हणले होते की मी अडवत नाही, ठीक आहे, नाही म्हणता ना तुम्ही, आता त्यावेळेस आम्ही नाही समजेल. आता तर तुम्ही 8 महिने झाले का द्यायना.
शिंदे साहेब नाही म्हणाले ना असं, संपला विषय. माझं आणि शिंदे साहेबांचं चांगलं आहे आणि कोणी कितीही मध्ये विस्तव टाकण्याचा, काड्या टाकण्याचा, आऱ्या टाकण्याचा, बांबू टाकण्याचा, काही टाकण्याचा प्रयत्न केला तरी काही होणार नाही, आम्ही सोबतच आहोत.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.